Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबार बसस्थानक येथे राज्य परिवहन महामंडळ कामगार संघटनेने कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी निदर्शने केली. महागाई भत्त्याची थकबाकी मिळावी, दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीतील वेतनवाढ आणि घरभाडे भत्ता मिळावा, वार्षिक वेतनवाढ तीन टक्के करावी, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळावा आणि प्रवासी भाडेवाढ पूर्वीप्रमाणे पाच रुपयांच्या पटीत करावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनात राज्य परिवहन महामंडळ कामगार संघटनेचे अध्यक्ष शरीफ मंसुरी, सचिव प्रकाश ईशी, कार्याध्यक्ष हिरामण पाटील, खजिनदार संतोष पवार, उपाध्यक्ष राकेश बेडसे, राज्य क्यूआरटी सदस्य संजय मोरे, विभागीय कार्यकारिणी सदस्य जी एस ठाकरे, फिरोज मंसुरी, कुणाल बारी, जितेंद्र राऊळ, अमोल साळुंखे, महेश अहिरे, अरुण पाटील आणि अनेक कर्मचारी सहभागी झाले होते. कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जोरदार घोषणाबाजी केली आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. राज्य परिवहन महामंडळ कामगार संघटनेने या मागण्यांवर तातडीने विचार करावा आणि कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.